लाडकी बहीण भावाची, काळजी करते गावाची.
मोबाईल वरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून, मोबाईल वरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून, आणि दाताळी इसकून कुठं बी थांबती तरणी पोर बघून, आणि दाताळी इसकून कुठं बी थांबती तरणी पोर बघून. तिच्या आईचं खोपाट पेटवलीच्या माझी बायको. अहो नाव आहे तिच्या शांती आणि विश्रांती, धनीचं नाव तिच्या तिच्या शांती, आणि फिरत्या डोळ्या मारत राहते. बायको पैशाला माझी लय हवरी, बायको पैशाला माझी लय हवरी. अहो 1500 रुपयाचा हप्ता आला आला म्हटलं, आदल्या दिवशी बाई त्याच्या आईला त्या बँकेच्या पायरीवर जाऊन झोपती या दारात.
शांती आहे मी शांती, माझी लई मोठी आहे क्रांती. माझा भाऊ महिन्याला पाठवते 1500 रुपये माझ्या अकाउंट वरती. आता नवऱ्याला सोड चिट्टी.
ए, चिट्टी. अरे ए, नक्की शिल्पा शेट्टी.
हा?
हा, कुणाला दिलीस का सोड चिट्टी? हा, चांगलं मानवा 7 फेऱ्या काढून हार घातला तुझ्या मड्यावर.
तर मन 7 फेऱ्या मारल्या, 5 फेऱ्या मारून मधनच लघवीला जाऊन येतो म्हणून उठून गेल्या आणि दारू उठून आले भुसनाळे.
काय म्हणलीस? 5 फेऱ्या मारून मी गेलतो, मग बाकीच्या 2 फेऱ्या तू कुणा संग मारलीस? ए गुगल पे.
हा? ए आवाज खाली वाकून बोलायचं.
हा, वाकून बोलायचं?
हा.
अगं वाकून बोलायला मला काय मुळव्याध झाले का हे? हा, तुमचं खानदान आहे की मला माहिती. त्या आईला कुठे बी वाकायचं आणि वार सोडायचं.
ए, जा रे बसक्या, तुझं खानदान बघितलं की मी लग्नात.
होय?
हा, बा दारू पिऊन गटारात लोळतोय तिकडे आणि आई डॉल्बीवर नाचते इकडे.
हे अगं माझ्या आई नाचत होती तेव्हा तुझं आई बा काय कुस्त्या खेळत होतं काय ग? हा, डब्लू डब्लू सारखं तिकडे जाऊन ऑलिम्पिकला ते तुझं माझं सपान माहिती आहे ना त्या जोडीसारखं.
अरे तशी माझी आई होतीच दणकट, मोठ्या हाडाची आणि वजनदार.
वजनदार?
हा.
हा, तुझा बा तुझ्या वजनानच मेला वाटतं, खालीवर पाळणा करून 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 वजनाचं मला सांगायला लागली या. ए तुझ्या आईला सांग लय वजन वाढवू नको म्हणा, वजन लय वाढवलं का नाही राऊंडातनं कमी करत्यात.
हा. ए, जा रे जा.
तुला ते माहिती आहे काय?
पण
विघ्नेश फोगट म्हणजे फोगट, तिथं जरा वजन वाढलं होतं तुला कुस्तीच्या राऊंडातनं बाहेर काढलं या.
हा.
मग तुझ्या आईला सांग, तुझ्या आई वजन वाढवायची आणि तुझ्या आईला सगळं गावात बाहेर काढून टाकायचं.
काय? अरे जा रे जा, अशी माझी आई रस्त्यानं चालली की माणसं घाबरून बाजूला जायची.
हा? हे?
जाणार की का बाजूला? आता मारकी मस्त पळत आली म्हटल्यावर मध्ये कोण थांबणार? जा बाई जा, धडक 4-5 रेडर्सनी.
ए मग चेष्टा आहे काय? आई असावी तर अशी.
कशी अशी? तर म्हणा आई असावी तर अशी. हा, प्रत्येकाच्या घरात घुशी आणि सगळ्यावरून परत तुझ्या बापाशी.
अरे तुझ्या तोंडावर पडला कादर खान तुझ्या.
अगं तुझ्या मांडीवर झोपला अमजद खान तुझ्या.
अरे तुझ्या तिरडीचा बांबू मोडला माझ्या आईना.
अगं तुझ्या आईला पळवून हे माझा बाण.
आत्ता तुझा माझा व्यवहार संपला.
संपला का? का ग तुझ्या मागे कोण लागलाय काय कुत्रा?
अरे ही अवलाद एकदम हाय पाय हाय.
हाय फाय हाय. मग आमचं बी खानदान एकदम चिकन 65 हाय.
तुझं खानदान पेटव की शिमग्याला दारात.
दारात. आणि तुझ्या आई बाळा वाचवलं की गटारा मुशाला दावड्याच्या घरात.
अरे जा की जा बोकडा.
तुझ्या आईवर सोडून खेकडा आणि तुझ्या बाळाला करायला म्हणून कंप्लीट वाकडा.
थांब थांब, आता माझ्या आईलाच फोन लावते आणि तुझं कसं जिरवते बघ, बरोबर तुझा लांगा जिरवते बघ.
लाव लाव, तुझ्या आईला फोन लाव, तुझ्या बाळाला फोन लाव, तुझ्या भुनीला फोन लाव.
माझ्या बहिणीला कशाला?
कशाला म्हणजे तू उशाला ती पैशाला, शेवटी बोलत की तुझ्या बाला बारशाला.
ए अरे काय लाज बीज काय हाय का नाही तुझ्या नाकाच्या भोकाला?
हा भोकाला, नाकाच्या भोकाला जरा हात लावून बघ की माझ्या शर्टाच्या बटनाला.
आता एक मिनिट थांब रे, माझ्या आईचा फोन यायला लागलाय. हॅलो हॅलो, आई आई.
आई काय तुझी काय हिरीत पडले का काय? आई आई कुठं काय करते, हाय का कुठं उसात न बोंबलत फिरते?
हॅलो शांती, काय ग आई? अगं तुझा 1500 रुपयाचा हप्ता आला बघ, काय करू? अगं बाई, अगं बाई, 1500 रुपये आलं बस, 1500 रुपये आलं बस. आता काय करू, आता काय करू?
ए, बस आता काय करू, आता काय करू? दारातली उदळ दावणीच्या अंगावर. आज माझ्या लग्नाचा, आपल्या दोघांच्या लग्नाचा, अगं शांती, अगं विश्रांती, अगं आपल्या दोघांच्या लग्नाचा आज बड्डे आहे. हॅपी बंडा टू you. आज नाचवतो माझ्या बायकोला माझ्या काकत घेऊन आनंदाने जाऊन दे झाडून. ए डॉल्बी, हल्ला कल्ला किती व्हिडिओ.
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतंय.
तुझ्या आईची मारली शिल्पी तुझ्या. पांडू आहे मी पांडू, अगं गरा गरा फिरवतोय दांडू. अरे बाबा नो, लांब न जावा रे बाबा, लांब न जावा, घसरून पडशीला. बडक पडल्या पायात, बंदा रुपयावाने उचलायचा असेल आणि त्यातच बसशीला. तो तुझ्या आईची मारली शिल्पी तुझ्या. तो खोकला बी काय टग्या आहे तिची बना. नेमकं बायका दिसल्यावरच वर येतोय आणि त्याबरोबर मागच्या बाजूला साऊंड बॉक्स दुखतोय. कोण येणार आमचं दुकान चोळायला? तरी बी म्हणायला लागतंय वाय. अगं हौसा भर दिवसा आरचीच्या उसात मला तू हळूच भेटशील का? आता कोण आम्हाला भेटणार? हा, तरी बी अजून मी माग पाय घेतलेला नाही. आता व्हॉट्सअपवर फोटो सोडलाय जवानीत कुस्त्या खेळत्याला. बघूया जमलं तर उचलायचे, नाही जमलं तर वाकडा पाय घालून पाडायची.
सा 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 सावली आली तुमच्या गावात, पोरं बघून सगळी आली हसत खेळत. कोण चालतय कुल्फी ग, कोण मारतय शेल्फी ग, असं मला चालणार नाही. पाहुण जेवला काय, पाहुण जेवला काय?
जेवलो ग जेवलो माझ्या सोनू. आता झोपायची टायमिंग झाली या. काय करूया बाई, वाड्यावर या. पांडू आहे मी पांडू, अजून फिरवतोय गरा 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 दांडू दांडू.
मामा, ओ मामा, अगं बाई, मामाचं कान मामीनं फोडलं वाटतं लाटण्यानं.
काय म्हणलेस? मम्मीचा कान फोडलाय पाटलानं?
अरे देवा, हे थेरड खरंच कानाकडनं वाहतूक बंद वाटत. आता माझी झडतीच आहे. मामा, ओ मामा, रस्ता सोडा.
हा, काय म्हणलेस? मामा धोतार फेडा. शानी आहेस के बाई, आताच्या माणसाला असलं बोलायचं नसतं. थो.
एक किंद्या बाबा, मी तुला काही वाईट बोललो नाही. कुठं चाललाय, कुठं चाललाय, रस्ता सोडा असं म्हंटल.
अच्छा वय, ते मी व्हॉट्सअपला फोटो दिलता, वराचा वर वधू पाहिजे म्हणून. हाय का कोण तुझ्यावानी काने काने कत्ताने, माझी कापड नेली धोतानी तो.
आई शपथ, आता या थिरड्याला काय सांगू मी कोण आहे ते. ठीक आहे, मजा करते जरा याची. मामा, ओ मामा, नवरा मुलगा कोण आहे?
आ. मगापासून काय माझी चेष्टा करतीस काय तू? अगं मीच किंग नवरा, मलाच बायको पाहिजे कणकणीत तुझ्या वाणी.
ओ my God, काय करू या किवंड्या माणसाचं? या वयात बायको पाहिजे म्हणतोय.
हो, पांडू आहे मी पांडू, अजून घरा घरा फिरवतो गांडू गांडू.
तुमचा दांडू आता घाला चुलीत. कशाला पाहिजे तुम्हाला या वयात बायको?
काय म्हणलेस? येतय का ऐकू? येतय गे. एक कान आउट गोईंग आहे आणि दुसरा इनकमिंग आहे. फक्त काय आहे, माझ्या मोरा जरा वाकाय लागतंय बोलायला.
हा काय ग बाई, ह्याला हातरून नाही झोपायला आणि पोरगी मागते शेकायला. लाज आहे का ह्याच्या नाकाला?
हा, गुडघं लागल्या टेकायला. काय म्हणलेस? भॉक आहे का नाकाला? काय हे काय बघतीस का नाही? आंधळी आहेस? दोन दोन आहेत के, बघ बोट घालून.
ए बाबा, जा तिकडे. मी काय तुझ्या संग हनीमून करायला आले नाही, योजनेची कामं करायला आले आहे.
मग योजना? आमच्या गावात योजना बिजना कोण नाही बाई. रंजन हाय, अंजन हाय आणि ती ही हाय ती हाय. ही योजना कोणाची आहे?
आमच्या बाची. अरे किवंड्या पोपटा, योजना म्हणजे लाल पावटा लाडका बांधकाम कामगार योजनाची मी सभासद आहे. तुमच्यासारख्या वयस्कर लोकांना पेन्शन आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी भांड्याचा सट अशा अनेक समस्या दूर करण्यासाठी मी अर्ज भरून घेण्यासाठी आले आहे. कळलं का मामा?
I I I I I I I I I. माझा प्रश्न सांगायचं नाही होय. आता माझी म्हातारी असते तर दोन्हीकडनं फायदा झाला असता की ग दोघासनी.
दोन्हीकडनं कसला?
कसला म्हणजे एक पेन्शन, भांडे कुंडे, दोन माझी लाडक्या बहिणीचा.
हा, तरी पण पेन्शन साठी अर्ज करा. नाव सांगा तुमचं. What is your name?
Uh
Name, name.
Name माझा नेम लय भारी आहे, बरोबर मधल्या दांडीवर बॉल पडतोय माझा.
काय सांगता?
काय ऐकतेस? अगं हे झालं क्रिकेटच, पण तुला सांगतो त्याच्यातलं तुला माहिती आहे का रायफल शूटिंगच्या मधलं काळमावाडीचा आमचा स्वप्नील कुसाळे आहे का नाही, नेमबाज वाघ परदेशात गेला आणि Kolhapur चं नाव त्यानं उज्ज्वल केलं, सुवर्ण पदक आणलं, सुवर्ण पदक. पांडू आहे मी पांडू, अजून फिरवतोय घरा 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 दांडू.
आता याच्या दांडूच झालं कोळसायच्या. मामा नाव सांगा नाव.
घे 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 घे, कसे घेणार? उद्या नका बसून
झोपून झोपून काय ग बाई, काय माणूस भेटलाय सकाळी सकाळी.
चालेल की.
मामा नाव सांगा नाव.
हा, पांडू नामदांडू भात कांडू, मुक्काम पोस्ट कुंडीत गुलाब झेंडू.
आई बापानी पारसं काय घरात घातलं नसेल बघायचं. सही करता का अंगठा?
आता सहीच कसा अंगठा रुतवायचा, शाई फुटणार नाही वय.
ए बाबा इथं अंगठा उठव पॅडवर, अजून मागचंच आठवतं याला.
एवढ्या लांब कसा उठवायचा, जरा जवळ येते.
हा हा आले.
हा हा, आता कस गोड वाटतंय.
आ
थांब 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 थांब, जरा दाबून धर, हलाय लागलाय अंगठा.
आ
कारण काय झालंय, लई दिवसानं उठवायला लागलोय ग अंगठा.
आ
आता कसं सांगा जुन्या आठवणी, म्हातारी होती तेव्हा सारखा उठायचा अंगठा.
हा
कर्जासाठी, बेघरासाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी.
चला या आता, राम राम. लक्षात ठेव, लाल बावटा लाडका कामगार.
मी माझा दोन्ही हातानं उठवतो अंगठा. खरं तुझं नाव सांगितलं नाही प्रीती जिंटा.
मी सावली पावली माऊली, आवली जावली कावली.
अगं तुझ्या आईला गावातली सगळी कुत्री चावली, तुझ्या भावावर माकडं धावली.
ए
जा बाई जा, मला बी जाता जाता घराला सोड. तू कशी नेतेस मला?
काकत बसता का खांद्यावर बसता?
एकच गाणं लाव, मोबाईलवर नाचूया की दोघं बी ट्रॉलीवर जाता जाता. कसं झेपल तस.
अगं बाई,
पांडू आहे मी पांडू, अजून घरा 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 फिरवतोय दांडू.
त्याला कोण मारी? बायकोपेक्षा मी लई भारी. बाजा म्हणतात मला राजा, दारू पिले की राजा, पैसे संपले की झलक दिखला जा, या भीक मागून खाजा. <laughs> ही माझी बायको शांती. शांती म्हणे शांती, कुठं आहे शांती? नुसती जाऊन भडकती. मला धमकी देती वकिलाची, हा वकिलाची धमकी देती कोर्टाची, बिडकीच्या नाकाची बेडकी. जा गेली सोडत माझ्या नावाच्या झाडावरनं. अगं उद्याच्या उद्या कागद गोळा केली बायका गोळा करतो, आणि जर नाही गोळा केली तर कागद गोळा करणार नाही, बंगाल गोळा करणार नाही तर आणून ठेवतो. शांती म्हणे शांती. अगं तुझ्या ईर्ष्यावर आणून ठेवतो घरात, बसंती नाही तर शेवंती. <laughs>
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार, या या, आत या, आत या, आत या, आणि आमचा बी जरा घ्या.
अगो बाई, काय घ्या?
तुम्हाला काय आवडतंय ते घ्या. आणि चारी बाजून मी एकदम फ्री लाईन मध्ये मोकळाच आहे ना.
अगो बाई, घरात कोणच दिसत नाही. वहिनी, आजी, काकू, काका कुठे आहे?
<laughs> ती सगळी गेल्यात, ती सगळी गेल्या त्यांच्या आईच्या गावात भुईमुग उपडायला.
आ?
तुम्ही या माझी हा समजूत काढायला.
आ?
एकटाच आहे आणि नडेला फ्री लाईन एकदम फाईन.
अहो बायको असून तुम्ही एकटं का राहता?
ए बाई, एकटा कुठं आहे? शेजारी मिळून नाही की आणि नडीला.
आडी नडीला म्हणजे?
म्हणजे काय, अहो माझी मिळवणी माझ्या लई लाडाची, कैरी पाडाची. अहो कुणाला काही नाही म्हणत नाही बिचारी.
कशाला?
चहा पाणी नाश्ता, या भाऊजी, बसा भाऊजी, इथं बसा भाऊजी, तिथं बसा भाऊजी, इथं धरा भाऊजी, तिथं धरा भाऊजी.
हा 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 म्हणजे तुमची बायको तुम्हाला मिस करत नाही?
मिस कुठला काढलाय मिस आणि फीस, साधा खिस देत नाही.
आ?
दिवाळीच्या कानवल्यातला खायला खोबऱ्याचा खिस.
हे पहा मिस्टर, आता तुम्ही फार रंगात आलेले दिसताय, तेव्हा मला इथून गेलं पाहिजे.
मिस्टर <laughs> नका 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 नका, तुम्ही एकटे गावात जाऊ नका. आमचं गाव का नाही चांगलं नाही मॅडम. एकटी बाई दिसली की तिचा का नाही उचलून सत्कार केल्याशिवाय तिला सोडत नाही.
आ? अहो मग चांगले लोक आहेत की गावची?
चांगली लोक माझ्या घराला किती भोकं पडले ते बघा. मोकळी बाई दिसली का नाही की पटापटा शिल्पी मारत्यात आणि रातभर जागत बघत बसत्यात.
बर, तुम्ही आता बसा, मी थोडं गाव फिरून येते आणि लाल पावट्याचा अर्ज भरते.
काय म्हणता, लाल बावटा कामगार संघटना? अहो मी त्यांचाच माणूस आहे.
काय सांगता?
हो.
अहो मग या माझ्या जोडीला माझी ओळख करून द्या गावाला.
हा तुमची ओळख करून देतो गावाला, पण पहिली आग लावा माझ्या बायकोच्या तोंडाला, तिच्या वागण्याला, तिच्या मोबाईलला.
अहो, पण असं काय झालं तुमच्या बायकोला?
तिला अजून काय पोर झालं, तिला काय होतंय? अहो, 12 12 24 तास हो कानाला मोबाईल, जेवताना मोबाईल, फिरताना मोबाईल, जेवण करताना मोबाईल, भाकरी करताना मोबाईल, ह्याला जाताना सुद्धा मोबाईल. अहो, सारखं मोबाईल मोबाईल कानाला धरून धरून अजय देवगण सारखी त्या बिचारीची, त्या बाटकीची, त्या बुडकीची मान वाकडी झाली आहे. हा.
मग तुम्ही काय बोलत नाही तिला?
काय बोलू, काय बोलू तिला? अहो, लाडक्या बहिणीचा पाठिंबा आहे ना तिला, आणि तिला बोलायला मी मोकळा खूप असतोय मॅडम. हा, एकदम बिझी असतोय मी.
कसल्या कामात बिझी असता तुम्ही?
मी मॅडम काय माहिती, मी सकाळी दारू पिऊन झोपलो की एकदम संध्याकाळी उठतोय.
हा. हा.
हा, आणि संध्याकाळी जर पिऊन झोपलं का नाही तो 2 दिवसावर उठतोय.
हा.
कुठे वेळ आहे सांगा मला कुठला काम करायला? बिझी असतोय मी हो, बिझी.
अहो, हेच तुमचं वागणं आम्हा बायकांना खटकतंय. वागू नका असं. सोडा ती दारू, बसून खाऊ नका.
हा, मग कसा उभ्या राहून खाऊ? अहो अहो, बसूनच खाते सगळी.
हा, परत आला का जातीवर? जरा माया करा माझ्या लाडक्या बहिणीवर.
माया करतो मी तुमच्या बहिणीवर, पण तुम्हाला माझी मेहुणी व्हायला लागणार बरं का.
अगो बाई, ही आणि काय?
आणि काय, कशात काय आणि फाटक्यात पाय. आता मी एकटाच आहे, दोघे मिळून करूया की उभ्या उभ्या एकमेकाला bye bye, tata bye bye.
चला, मी तयार आहे.
हा, पण एवढ्या लांब चार्जिंग मोबाईल होत नाही.
आता ही आणि नवीन काय?
नवीन काय, माझ्या बायकोला जळवायचं हाय. खाऊया आपण दोघं जण चिकन 65 आणि नाचून करूया एकमेकाला hi hi, bye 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 bye, अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
आता भाऊजीला काय नाराज करायचा होय? करा चालू.
पाहुणे येड केलं, पाहुणे येड केलं, तुम्ही येड केलं, तुमच्या नवऱ्याच्या गळ्यात केलं. पाहुणे येड केलं, तुम्ही येड केलं, नवऱ्याच्या गळ्यात केलं. वा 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 वा, एकदम भारी. चांगली चालली की दारा झाकून मारा मारी. काय बाजीराव, हा खानदानी कुठं आणली होई बट्टक भावानी?
ए शानपाणी चिक्की बडदानी फटक भवानी फाटकी मच्छरदानी, हम है बाजा हिंदुस्तानी. तू कोण जागे गावतानी फटक भवानी फुट्टानी?
हा, आणि दोघांसनी तुटक्या फाटक्या बुट्टानी. माझं घर म्हणजे काय हायवेवरचा धाबा वाटला होय रे बाई.
ए ए, अतिक्रमण, बेघर वसाहत. त्या मॅडमला काय बोलू नको सांगतो तुला, त्या समाजसेविक आहे. तुझ्या खालमुंडीने गाव तुंडी नाही.
समाजसेविका? अगं बाई, असली असते का काय? ओळखीची ना पाळखीची आणि घरात घुसते रात्रीची.
ए बाई, तुझ्या तोंडाला आवर घाल. मी तुझ्या नवऱ्याला पळून नेत नव्हते, तुझ्या संसाराबद्दल कान उघडे करत होते त्याची. मी लाडका बांधकाम कामगार संघटनेची सदस्य आहे. या दारुड्याला जरा कव्हरेज मध्ये घे.
हा, ह्याला कव्हरेज मध्ये घ्या नाहीतर काकत घ्या. डोक्यावर बसून पाणी सोडणारा माणूस आहे तो. तेवढ्यासाठीच मी वकिलासनी बोलवाय गेले होते, ह्याचा कंडकाच पाडायसाठी.
अगे माझ्या गंडका पाडायला तुझा बा काय खाटकी होता का तुझी आई गोडमा इकडे बसत होती?
ओ ओ, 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 दादा, अहो तुम्ही जरा शांत बसा ना.
हं?
आता आलात ना त्या.
होय, आता आली का ती? ती काय साधी अशी गमगमन आली नसेल. हा, चांगलं चांगलं घर पेटवायला सामान घेऊन आले असेल.
बघितलं मॅडम? अहो बघितलं काय, केवढा मोठा किडा आहे बघा याच्या.
हा बोल बोल की, अगं बोल की, थांबलीस का? हा किडा कसा काय माझ्या सांग की. आता तुम्हीच बघा की हो मॅडम, हा परमानंद नवऱ्याला कशी जीवाला लागल्यासारखं बोलती या. हा मोठा मोठा किडा आहे म्हणते या माझ्यात. हा कुठं आहे किडा सांगा, कुठं आहे किडा? तिने अजून माझा उलगडा केलेला नाही.
हाय हाय, मोठा किडा आहे तुझ्यात आणि ते शांत करण्यासाठीच कायद्याचं टोलं पडायला पाहिजे.
नका नका, तो नका भरू नका, कायदा हातात घेऊ नका. मी हाय कायद्याचा वकील कारंडे. अहो किती उशीर बंद खोली कुचू कुचू करत बसलाय. काय प्रायव्हेट मीटिंग होती काय पुढच्या इलेक्शनची?
अहो मीटिंग कशाची, हे पैसा किडा गोलच होईना.
काय हो नवऱ्या, जरा सरळ वागा ना.
हा हो वकील, काय बोलायला लागलाय तुम्ही? हा अरे तुम्ही बोलताय ना मला, आम्ही तुला कसं बोललो म्हणजे काय रे कारण द्या.
वकील साहेब, काय करायचं या दारुड्याचं? हे बघा ताई, झालं गेलं विसरून जावा. वकील साहेब, यांचं जे काही घरगुती भांडण असेल ते आतल्या आत मिटवून टाका. अहो दारुडे मामा, तुम्हाला मी हात जोडून विनंती करते लाडकी बहीण म्हणून, गावाला तमाशा दाखवू नका.
हा बर, काय बोलताय, काय बोलताय मॅडम? अहो मी कुठं तमाशा करतोय? मी तमाशा बंद करतो हो, पण ही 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 माची हा ऑर्केस्ट्रा लावणीचा शो चालू करते का ट्रॉलीवर, ते बंद करायचं पहिलं.
तुझी दारू बंद कर की पिंडक्या.
पिंडक्या नाही बंद करणार, मी नाही बंद करणार, मी नाही बंद करणार.
बंद कर, बंद कर, बंद कर का?
ऑर्डर Order order.
अरे वा, ऑर्डर ऑर्डर. बोला कारंडे, कुठल्या आणून देऊ क्वार्टर?
हो मॅडम, तुमचा नवरा आहे की देशी दारू दुकान चक्क मला म्हणतो.
म्हणतो कारंडे कुठला आणू क्वार्टर असं म्हटलं मी कारंडे.
ए, ए, ए बाबा, तू माझं आडनाव घेऊ नकोस, फक्त मला वकील म्हण, वकील.
आणि आज्ञा घेतल्यावर काय होतंय कारंडे?
अरे ते शिवी दिल्यासारखं वाटतंय रे मला.
काय सांगताय काय?
अरे परत म्हणून बघ.
म्हणतो हा कारंडे कारंडे.
अरे
वकील साहेब होय गो, बायकोला शिवेतल्यासारखं वाटतं या.
बघा हो वकील साहेब, बघा आमच्याकडे बघून कसा उठून उठून बोलतोय बघा.
हो मॅडम, तुम्ही त्याच्याबरोबर राहता का माझ्याबरोबर येता?
हा?
फटकन निर्णय घ्या आणि केस मिटवा, नाही तर ह्याला बॅरला पाठवा.
ओ वकील कारंडे, हा तुम्ही माझा मित्र आलाय का पेटवा आलाय?
हा
हा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, या 1.5 किलो का हाथ अगर किस पर पड़ गया ना, माणूस हसता नहीं, फळा फळा फळा.
ए,
रडता है आणि पळता है.
थांबा थांबा, मी जरा बोलते वकील साहेब.
हा हा, बोला बोला. काय नाव तुमचं?
मी लाल पावटा समाजसेविका लाडकी बहीण सावली पावली माऊली आवली जावली कावली.
आईला हिला आमच्या सगळ्यांचीच खाजवली.
ए दारुड्या, तोंड पेटी तुझं. बोला मॅडम, बोला. हे पहा, बाहेरच्या जगात काय चाललंय बघा आणि मानाने वागा. ह्याच्यावर वकील साहेब निर्णय देतील.
आईला मला ही सगळी मिळून त्या आईला उघडा करून मारतात वाटतं.
Order order order.
Pandu आहे मी पांडू, अजून फिरतोय गरा गरा माझा धांडू.
हा यायला बघा, तिखट मिरची गोड आणि गरका लाकूड.
आ काय म्हणलास? पळत आला बोकुड. अरे बांधा त्याला बांधा, मोर तरण्याचा त्या पोरी थांबल्या त्या. कालच नवीन धोतर आणलंय, फाटायचं माझं धोतर अवघड जागेला.
या आबा या. बोकुड बिकुड काय आलं नाही इथं. वाद चालू आहे लाडक्या बहिणीचा आणि दारुड्या नवऱ्याचा. काय निर्णय द्यायचा तो तुम्ही द्या.
शाबास माझ्या बाबा, वकील तू आणि निर्णय मी द्यायचा वय. आता वडीलधारा म्हणून सांगितलं, विचारलंच म्हणून सांगतो. पहिले त्या दारुड्याचा रिमांड घ्या आणि त्याच्या बायकोला माझ्या ताब्यात द्या.
हा?
ए म्हणजे माझी मुलगी म्हणून तिला घरला नेतो. उगाच काय ये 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 करतो अंगावर येतायचा रे. सगळं घरदार तिच्या नावावर करतो. कसं वाटतंय?
एकदम भारी आबा. विश्रांती मॅडम, सावली मॅडम, तुमचं काय मत आहे?
हा? एकदम निर्णय भारी. आम्ही चाललो पांडू आबाच्या घरी.
माझी केस निकाल झाली, पैसे पाठवा अकाउंट वरी.
पांडू आहे मी पांडू, अरे अजून फिरवतोय घरा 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 दांडू. चला पोरीनो.
अरे कारंडिया, अरे थेरडिया, मी काय तर रातभर काय भात कांडू? अरे मी दारू सोडली, अरे माझी खोड मोडली, अरे माझी बायको मला परत द्या. अरे मी तुमच्या पाया पडतो, मला नोकऱ्या द्या.
अरे ये वाटक्या, मी कुठं तुझ्या बायकोला घेऊन चाललोय? तुलाच लाईनीवर आणण्यासाठी नाटक केलं होतं ये. आणि ऐका रे बाबांनो, फक्त दारूत आणि वाईट माणसांच्या संगतीत राहू नका. जरा त्या विषारी दारूच्या पाण्याच्या कुंडात नाही बाहेर या आणि बघा जगात काय काय चाललंय. 5-5 6-6 वर्षाच्या बारक्या मुलींच्या वर बलात्कार व्हायला लागल्या. माझ्या लाडक्या आया बहिणीची भर दिवसा आबरू लुटली जायला लागली. अरे जाळपोळ काय, लुटालुटी काय, भर दिवसा मारामाऱ्या काय, गुंडगिरी काय, आणि घर फोडाफोडी चालली आहे. अरे हे कोण बंद करणार? आ हे सगळं थांबवा रे बाबानू. सरकार आया बहिणीची मदत करत्यात, त्याचा आनंदाने लाभ घ्या. यातच तुमचा सुखी संसार होणार आहे. एवढं बोलून मी माझं तोंड फाटायला लागलं आणि खोकला बी आतल्या आत उड्या मारायला लागलाय. त्याचं भडक पडायच्या आधी या ठिकाणी मी भाषण.
बंद करतो.
तांदळा बा, आणि जरा बोलायचं नाही होय.
का?
एवढ्या वेळात मी दुसरी बायको करून आणली असती की.
अरे तुझ्या दुसऱ्या बायकोच्या आईचा फाडला सात बाराचा उतारा.
हा.
हा ATM सांभाळा आधी.
आपण आबा, आबा, ते आमचं झालं हो.
हा.
त्या सावली मॅडम जरा मोकळ्याच आहेत, त्यांचं काय ते बघा घ्या आबा.
ते जाऊ दे की, हे कारंडे वकिलासोबत भांडू दे कायद्यानं आणि लाल बावटा नाचू दे आनंदानं.
अहो आबा, ही दारू परत प्यायला लागला तर काय करायचं?
हा. काय करायचंय? त्याचा थोबाड सुजवून दारात बसवायचं, पोत टाकायचं हातरून आणि त्याच्यावर बसू दे भीक मागत दोन्ही हात पसरून.
आणि हे वकील साहेब भांडायला लागल्यावर काय करायचं?
ते बी मला विचारा. त्याचा काळा कोट घालून वकिलावरच बायको व्हायचं. अहो कारंडे वकील साहेब, अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आणि माझ्या पोरींच्याकडे कुणी वाकडी नजर केली तर मी खपवून घेणार नाही.
ए बायानो, अगं बायानो, जरा जोरात ओरडा की जरा आद्या बाबाच्या नावानं.
आ? गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा.